नमस्कार मैत्रिणींनो, आरोग्य नीतीतर्फे आयोजित केलेल्या रानभाजी स्पर्धेत मी चारूलता विकास जगताप मालेगाव सहभाग घेतलेला आहे आणि आज मी तुम्हाला पाथरी या रानभाजीबद्दल माहिती देऊन ती कशी बनवायची ते आपण बघणार आहोत. तर ही पाथरीची भाजी आहे, ही पावसाळ्यामध्ये व हिवाळ्यामध्ये येत असते आणि ही भाजी अतिशय गुणकारी आणि उपयोगी आहे. मी ही भाजी स्वच्छ धुवून घेतलेली आहे, ही सुकवलेली देखील आहे आणि ही निवडून घ्यायची आहे आपल्याला. अशी ही आपली हाताने अशी खुडली तरी चालते किंवा ती विळीने चिरली तरी ती चालते. मी ही पाथरीची भाजी ही करडईच्या भाजीसारखीच दिसते, ती मी आता निवडून घेतलेली आहे, चिरून घेतलेली आहे. बघा, तुम्ही बघू शकता ही भाजी चिरलेली आहे. तर ही भाजीसाठी मी मुगाची डाळ 2 तास भिजत ठेवलेली होती. हा बारीक कांदा आहे चिरलेला, त्याच्यासाठी मीठ, हिंग, नंतर हा लसूण ठेचून घेतलेला आहे, याच्यातला थोडा वापरणार आहोत आणि 2-3 मिरच्या देखील मी या बारीक चिरून घेतलेल्या आहे. आता आपण ही भाजी कशी करायची ते बघणार आहोत. गॅस पेटवते आहे मी, आता याच्यामध्ये तेल टाकते. मी तेल तापायला ठेवलं होतं मैत्रिणींनो. आता आपण याच्यामध्ये थोडीशी मोहरी टाकणार आहोत, त्याच्यानंतर जिरं टाकायचं आहे थोडंसं, त्याच्यानंतर ह्या लसणाच्या ठेचलेला लसूण आहे हा पण टाकायचा आहे याच्यामध्ये. आणि पाथरीची भाजी ही अतिशय करडईच्या भाजीसारखी दिसते, अतिशय उपयोगी अशी ही भाजी आहे. हिच्यामध्ये आपल्याला या मिरचीचे थोडे तुकडे, 2-3 मिरचीचे तुकडे ते मी टाकलेले आहे. हे थोडेसे आपल्याला तळू द्यायचे आहे. त्याच्यामध्येच आपल्याला थोडासा हिंग पण टाकायचा आहे. ही भाजी अतिशय उपयोगी अशी भाजी आहे. ही पावसाळ्यात व हिवाळ्यामध्ये येते. या भाजीची चव थोडी कडवट असते, परंतु ती अतिशय चविष्ट अशी लागते आपल्याला ही भाजी. ही भाजी अतिशय उपयोगी आहे. आता आपण याच्यामध्ये कांदा पण टाकणार आहोत. हा मी बारीक चिरलेले 2 कांदे होते, हे मी याच्यामध्ये टाकते आहे. हे आपल्याला ट्रान्सपरंट होईपर्यंत हे कांदे आपल्याला छान असे होऊ द्यायचे आहे. आपला हा कांदा छान असा शिजला आहे, याचा कच्चापणा गेलेला आहे, बघू शकता तुम्ही. आता आपण याच्यामध्ये ही भाजी टाकणार आहोत. तर पाथरीची भाजीला निरोगी भाजी देखील म्हणतात, कारण या भाजीवर कुठलाही रोग पडत नाही. ही भाजी अतिशय जमिनीच्या लगत येत असते, म्हणून ही भाजी आपल्याला निवडायला जरा कष्ट घ्यावे लागतात. ही चांगली धुवून मगच घ्यायची आणि ही भाजी नेहमी लोखंडी कढईत करायची. ज्या हिरव्या ज्या पालेभाज्या असतात ना त्या लोखंडी कढईत करायच्या, कारण यांच्यामध्ये जे आपल्याला ओरिजिनल आयर्न मिळतं, लोह मिळत असतं. तर ही भाजी अतिशय उपयोगी अशी भाजी आहे. ही शेतात कुठे पण उगवते आणि हिच्या मुळ्या खोलवर असतात, त्याच्यामुळे जिथून आपण उपटतो ना तर तिथूच ती परत उगवत असते. आता आपण याच्यामध्ये थोडीशी डाळ पण टाकणार आहोत. मुगाची डाळ भिजवलेली आहे मी आणि ही 2 तास भिजवलेली ही डाळ. भाजीला मीठ मात्र आपण नंतर टाकायचं आहे, कारण ही भाजी शिजून कमी होऊन जाते, त्याच्यामुळे मीठ नंतर टाकायचं. ही भाजी अतिशय गुणकारी, रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी ही भाजी आपण खायला पाहिजे. रक्तशुद्धीकरणासाठी, नंतर पोटाचे विकार, त्वचेचे विकार, अपचन, जळजळ, गॅसेस, बद्धकोष्ठता, मुतखडा याच्यावर ही भाजी अतिशय गुणकारी. जर आपल्याला अतिशय जुना खोकला जर येत असेल तर त्या जुन्या खोकल्यावर आपण हा रस 5-7 दिवस सकाळी अंशपोटी घ्यायचा. ह्या पानांचा रस धुवून चुवून अंशपोटी जर घेतला तर ही भाजी, हा रस आपल्याला खूप गुणकारी होतो आणि तो जुनाट आपला जो खोकला तो पण जातो. याच्यामध्ये मी हळद टाकली आहे, फक्त आता मीठ टाकायचं बाकी आहे. तर ही भाजी कमी होऊन जाते ना, त्याच्यामुळे मीठ मी नंतर टाकणार आहे. ही भाजी अतिशय खूप छान लागते. चवीने जरी कडवट असली ना तरी सुद्धा हिच्यात कांदा वगैरे लसूण आपण टाकल्यानंतर ही भाजी खूप सुंदर लागते आणि खूप गुणकारी आहे ही भाजी. या पानांचा रस जर आपण 7 दिवस घेतला, त्वचा विकारावर, आपल्या त्वचावर पुरळ येत असतील, लाल होत असेल, जर घेतला तो रस अंशपोटी 7 दिवस तर आपला त्वचा विकार सुद्धा बरा होतो. आता याच्यावर मी झाकण ठेवते, 5 मिनिटं झाकण ठेवायचं हिच्यावर. बघा आता ही भाजी शिजून कमी झालेली आहे. तर आता आपण आपल्या चवीनुसार याच्यामध्ये मीठ टाकायचं आहे. आणि आता बघा ही भाजी नंतर मी आता हलवून घेते ही भाजी छान. लोखंडी कढई केल्यामुळे आपल्याला लोह पण मिळतं, हिमोग्लोबिन पण वाढतं. ही भाजी जर प्रेग्नंट बायांनी खाल्ली तर त्यांच्या मुलांची जी स्मरणशक्ती असते पोटात वाढणाऱ्या ती पण अतिशय चांगली होते. हिच्यामध्ये लोह भरपूर प्रमाणात असतं, कॅल्शियम असतं, त्याच्यामुळे ही भाजी पावसाळ्यात येणाऱ्या जेवढ्या भाज्या आहेत तेवढ्या आपण सगळ्यांनी खाल्ल्या पाहिजे त्या.
बघा, ही भाजी खूप छान झालेली आहे. तुम्ही ही भाजी नक्की करून बघा आणि पावसाळ्यात ज्या ज्या भाज्या येतात त्या आपण सगळ्यांनी खाल्ल्या पाहिजे, त्या अतिशय गुणकारी असतात. आणि ही भाजी आपण भाकरीबरोबर खाल्ली, ज्वारीची भाकरी, बाजरीची भाकरी, तांदूळाची भाकरी याच्याबरोबर पण खातात. ही भाजी पीठ लावून पण करतात, दाण्याचं कूट टाकून पण करतात. ही आपली भाजी तयार झालेली आहे आणि ही भाजी तुम्ही सगळ्यांनी नक्की करून बघा. या पद्धतीने ही भाजी भाकरीबरोबर खूप छान लागते बघा. आणि अशाच प्रकारे तुम्ही सगळ्या प्रकारच्या पालेभाज्या पण खात जा.